लोकसभेच्या निवडणुकीची धामधूम सुरू असतानाच आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी काकडे कुटुंबाची भेट घेतली. तब्बल 55 वर्षानंतर हा भेटीचा योग आला. माजी खासदार संभाजीराव काकडे यांच्या पत्नी कंठावती काकडे यांच्या निधनाच्या निमित्तानं काकडे कुटुंबाचं सांत्वन करण्यासाठी शरद पवारांनी ही भेट घेतल्याची समजते. शरद पवार, एकूणच पवार कुटुंबीय आणि काकडे यांच्यातील राजकीय वैमनस्य हे परंपरागत आहे आणि ते संपूर्ण राज्याला माहीत आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून शरद पवार हे जुन्या सहकाऱ्यांना साथ घालत आहेत आणि त्याच निमित्तानं जुन्या सहकाऱ्यांना भेटतही आहेत. सांत्वनपर भेटीच्या निमित्तानं शरद पवार यांनी परंपरागत विरोधक असलेल्या काकडे कुटुंबाची भेट घेतली, हाही एक योगायोग मानावा लागेल. शरद पवारांनी दिवंगत संभाजीराव काकडे, बाबालाल काकडे यांच्याही कुटुंबाची भेट घेतली. त्याचबरोबर शामराव काकडे यांच्या निवासस्थानी ही भेट झाली. शरद पवार यांनी तब्बल 55 वर्षांनी भेट घेतल्याने याची चर्चा होणं साहजिकच आहे. त्यातच बारामती लोकसभा मतदारसंघात काका पुतण्याचीच लढाई तोंडावर असताना शरद पवारांनी जुन्या सहकाऱ्यांना साथ घालणे किंवा जुन्या ठिकाणी भेट देणे हा राजकारणातील योगायोग मानावा लागेल.